आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बुंधाटे ग्रामपंचायतच्या सरपंचपदी किशोर शांताराम बागुल यांची बिनविरोध निवड. डांग सौंदाणे रंगनाथ गणपत सोनवणे यांनी रोटेशन पद्धतीनुसार आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर ग्रामपंचायत सरपंच पद रिक्त झाले होते. त्या जागेवर किशोर बागुल यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अध्यक्ष अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी नितीन धोंडगे, तलाठी अजय खांडवी, नगर ग्रामसेवक रवींद्र घरटे यांनी काम बघितले. यावेळी ग्रामपंचायत माजी सरपंच रंगनाथ सोनवणे, कैलास गायकवाड, गुलाब ठाकरे, शोभा बैरम, मीना गांगुर्डे, वैशाली ठाकरे, अनिता चव्हाण, राधाबाई गायकवाड हे ग्रामपंचायत सदस्य निवडीसाठी बैठकीस उपस्थित होते. निवडणुकीनंतर ग्रामस्थांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली व सरपंच शांताराम बागुल यांचा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी व ग्रामस्थांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी विक्रम पवार, दिलीप गायकवाड, राजेंद्र साबळे, अंबादास मोरे, नानाजी ठाकरे, बापू खैरनार, दिलीप चव्हाण, राजेंद्र खैरनार, संजय भोई, पंडित गायकवाड, राजेंद्र भोई, शांताराम बागुल, अभिमन गायकवाड, बापू महाले, उत्तम गायकवाड, बापू बागुल, पंढरीनाथ महाले, सुनील चव्हाण, विलास गायकवाड, विजय गायकवाड, मनोज ताडीस, शरद आहेरे, नाना मोरे, किसन गायकवाड, आत्माराम बागुल, तुळशीराम बागुल, सोमनाथ साबळे, दीपक पवार यांच्यासह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ हजर होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे, डांग सौंदाणे.